माझी जनतेशी नाळ जुळलेली आहे. याच भावनेनं आज मी गणेश चतुर्थीच्या काळात जनतेची भेट घेत गणपती दर्शन घेतोय. कोकणी जनतेनं दिलेलं प्रेम मी विसरू शकणार नाही, असं मत भाजप युवा नेते विशाल परब यांनी व्यक्त केलंय.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. विशाल भाई आगे बढ़ो, विशाल भाई आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा,
चला गणपती बाप्पा जोरात, गणपती बाप्पा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र चव्हाण साहेबांचा. विशाल भाई आगे बढ़ो.
आमदार असो नसो, आपण कार्यकर्त्यांची नाळ जुळलेली आहे आणि ही सर्व गोरगरीब जनता आहे, या जनतेशी आपलं एक नातं लागतंय. त्या नात्याच्या भावनेतनं गणपती रायाच्या दर्शनासाठी आम्ही संपूर्ण मतदारसंघात नाही तर रत्नागिरीपर्यंत आम्ही गणपती रायाच्या कार्यक्रमाला फिरत आहोत. आणि आपलं एक नातं आहे या जनतेबरोबर, हे नातं आयुष्यभर असंच राहील. त्याच्यासाठी आमदार किंवा खासदार बनलंच पाहिजे असं काही नाही आहे. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणजे सगळ्यात वरिष्ठ पद आहे आणि हे कार्यकर्ता हे पद कुठे विकत घेतलं जाऊ शकत नाही. त्यामुळे या कार्यकर्त्याच्या नात्याने आमची ही गोरगरीब जनता आमच्यासोबत आज तुम्ही पाहिलं असेल कॅमेऱ्याच्या माध्यमातून की असंख्य जनता, असंख्य मुलं ही विशाल परब म्हणा किंवा भारतीय जनता पक्ष म्हणा, जोरात त्यांचा जोमात कार्यक्रम असतो. पहिलं स्वप्न एकच आहे, ही जी छोटी मुलं आहेत किंवा गोरगरीब जनता आहे यांना इथे रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं. इथे कोणता तरी रोजगार येणं काळाची गरज आहे. आपली असंख्य मुलं ही बाहेर देशी, बाहेर गावामध्ये जात आहेत नोकरी निमित्ताने, हे बंद करून या ठिकाणी स्थानिक रोजगार निर्माण करणं. आणि दुसरा विषय आहे ते स्थानिक हॉस्पिटल अतिशय महत्त्वाचं आहे. आमची मुलं किंवा आमची लोक सर्व मंडळी बांबोळी आणि गोव्याशिवाय त्यांना स्थान नाही आहे. तर लवकरात लवकर परमेश्वराकडे आराधना करतो की या ठिकाणी पक्षाकडे सुद्धा आम्ही ही मागणी करत आहोत. सत्ता केंद्र आजही सगळी स्थानं आमच्या भारतीय जनता पक्षाकडे आहे, ही टिकून ठेवण्याचं कार्य आमच्यासारखा कार्यकर्ता करणार आहे.
त्या बिचाऱ्यांच्या काही मागण्या नाहीत, त्यांचं प्रेम आहे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पक्षावर. त्यांनी त्यांना सर्व मुलांना एवढंच माहिती आहे की हा आपला विशाल दादा कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळे आपण एखादा रोजगाराची संधी या केरवाडा किंवा आपल्या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये आणणार याची गॅरंटी या सर्व मुलांना आहे आणि ते मी करून दाखवणार. त्यामुळे सर्व मुलांचं प्रेम माझ्यावरती आणि भारतीय जनता पक्षावरती आहे. काही नाही, त्यांची भावना आजही चांगली आहे, पुढे पण चांगली असणार. हार जीत ही होत असते, पण हार जीत त्या वेळेपुरती असते, पण आपली एक समाजासाठी एक कार्य करण्याची पद्धत आहे, ती कार्य करण्याची पद्धत चालू ठेवली पाहिजे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
आपल्या घरातला भाऊ कसा असतो, एक नंबर दोन नंबर भाऊ, तसं त्यांना मी एक भाऊ वाटतो. कारण हे जे माझं नातं आहे मुलांबरोबर हे आगळं वेगळं आहे. म्हणजे मी कोण साहेब नाही, कोणी नाही, कोणी, मी छोटासा, मी पण गरिबीतनं मोठा झालेला एक व्यक्ती आहे. पण ही गोरगरीब जनतेला माहिती आहे की आपला हा भाऊ कुठेतरी नक्कीच आपल्या या समाजासाठी, आपल्या या पंचक्रोशीसाठी डेव्हलपमेंट नक्कीच करेल, एवढी त्यांना भावना आहे. गणपतीरायाचं दर्शन घेतलंय. संपूर्ण कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये गणपतीरायाचा सण हा खूप थाटामाटात साजरा केला जातोय. आज या ठिकाणी मच्छीमार बांधव किंवा आमचे सर्व समाजाचे लोक एकत्रित येऊन आम्ही हा संपूर्ण गणपतीरायाचा कार्यक्रम एकदम जल्लोषात साजरा करतोय. तर या ठिकाणी रोजगाराची संधी आणि हॉस्पिटलची सुविधा ही मिळावी आणि ही परमेश्वराकडे आपण आराधना केलेली आहे.
अ, साहेब, आगामी अ, जिल्हा परिषद असतील किंवा नगरपंचायती निवडणुका आहेत, या पार्श्वभूमीवर आपण घरोघरी जाऊन अ, मोर्चे बांधणी करताय, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांना?
प्रतिसाद खूप चांगला आहे. मोर्चे बांधणी म्हटल्यापेक्षा भारतीय जनता पक्ष जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये सर्वत्र एक नंबरवर आहे. तळ कोकणामध्ये पण एक नंबरवर आहे आणि ते कायम टिकवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित कार्य कार्य करत आहोत.
जिल्हा परिषदेवर भगवा पड अ, अ, भाजपचा भगवा फडकवण्यासाठी मोर्चे बांधणी सुरू आहे. काय सांगाल आपल्याला, भाजपवर यावेळेला भाजपचा झेंडा फडकवायला दिसेल का?
हा नक्कीच. आता भारतीय जनता पक्ष हा खूप मोठा पक्ष आहे आणि जगातला मोठा पक्ष मी मगाशी म्हटलंय, त्यामुळे तळ कोकणात एक नंबरवर राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, काही ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेकडून स्वबळाचा नारा दिला जातोय, अ, आपण कसं बघता, स्वबळा स्वबळावर सत्ता भाजपची येईल का किंवा शिंदेच्या शिवसेनेला अ, त्या त्यांच्या अनुषंगाने अ, येईल का सत्ता, काय वाटतं?
नाही, या गोष्टीवर मी नो कॉमेंट्स देतो. माझे वरिष्ठ प्रदेश अध्यक्ष आहेत किंवा मुख्यमंत्री साहेब आहेत, उपमुख्यमंत्री दोन्ही साहेब आहेत, ही मंडळी मोठी लोक ठरवतील. आम्ही छोटेसे कार्यकर्ते आहोत, हे एवढे मोठे घोषणा आम्ही करू शकत नाही ना. त्यामुळे हा एक खूप मोठा ज्वलंत प्रश्न आहे, तो लवकरच वरिष्ठ सॉल्व्ह करतील.
आज मला सांगा, जर बघितलं तर इथले आमदार असतील किंवा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आमदार असतील, बाकी मंत्री वित्री खाली घरी असताना आज विशाल परब सारखा नेता मात्र घरोघरी फिरताना दिसतोय.
पडलेला उमेदवार फिरतोय अशी सगळीकडे चर्चा आहे, हे सत्य आहे तुमचं म्हणणं.
परंतु माझी नाळ ही कोकणच्या जनतेसोबत आहे. त्यामुळे माझं कर्तव्य आहे, गणपतीराया आल्यानंतर इलेक्शन आलंच पाहिजे असं काही नाही ना. आता का विधानसभा नाही किंवा लोकसभा नाही आहे. त्यामुळे माझी ही या सर्व कार्यकर्त्याची तळागाळातील गोरगरीब जनता आहे, त्या जनतेची माझी जी नाळ आहे ती आयुष्यभर त्यांच्यासोबत अशीच राहणार.
पस्तीस हजार मतदारांनी तुमच्या पाठीशी उभे राहिले होते, मात्र पस्तीस हजार मतदारांना तुम्ही वाऱ्यावर सोडलं नाही हे या निमित्ताने दिसून येत आहे.
नाही, पस्तीस हजारची मला असं वाटतं पस्तीस लाख होतील. आज आपण त्यांच्याशी, त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवलाय. आज भारतीय जनता पक्ष विशाल परब बरोबर आहे, महायुती आहे. आज मी एवढंच सांगू इच्छितो की गोरगरीब जनतेला विशाल परब किंवा भारतीय जनता पक्ष काय देईल हे महत्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रवास हा असा चालू राहील.
दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात विशाल परब दिसतील का आणि आमदार झालेले लोकांना पाहायला मिळतील का?
हे गणपतीराय आणि आमची ही जनता आहे ना, ही सर्व जनता ठरवेल विशाल परब कुठे पाहिजे. त्यावेळी नक्कीच काहीतरी चांगलं गोड बातमी येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.